सर्वांना नमस्कार. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवी आबादी भोकर येथे इयत्ता तिसरीच्या वर्गामधील विद्यार्थ्यांसाठी एक आगळावेगळा उपक्रम आयोजित करण्यात आला. हा उपक्रम म्हणजे पर्यावरणपूरक गणेशोत्सव मुलांच्या कल्पकतेसोबत. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हातांनी मातीपासून सुंदर गणपतीच्या मूर्ती तयार केल्या आहेत. या उपक्रमाचा उद्देश मुलांमध्ये सृजनशीलता व कल्पकता विकसित करणे तसेच पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याची जाणीव निर्माण करणे हा होता. मुलांनी मनापासून उत्साहाने आणि भक्तिभावाने घडवल्या. लहानग्याचे हे प्रयत्न त्यांच्या कल्पकतेचे आणि मेहनतीचे उत्तम उदाहरण आहे. अशा उपक्रमामधून विद्यार्थ्यांना कला शिकण्याबरोबरच परंपरा, संस्कृती आणि पर्यावरण याचं महत्त्व उमगते. आजच्या या कार्यशाळेमध्ये मुलांनी स्वतः बनवलेल्या गणपती मूर्तीमधून त्यांची श्रद्धा, भक्ती आणि आनंद खऱ्या अर्थाने व्यक्त झाला आहे. या लहानग्यांनी सुंदर अशा गणेश मूर्ती घडवल्या आहेत. धन्यवाद.